नमस्कार रसिक श्रोते हो, मी बारामतीचा बाळू बनसोडे, आपला आवडता कलाकार, Full 2 Promotionच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या मनोरंजनासाठी कार्यक्रम घेऊन येत आहे व्यक्ती एक आवाज अनेक. मित्र हो, आजच्या या विनोदाच्या जगामध्ये, कलाकारीच्या जगामध्ये आपण वेगवेगळे आवाज तर सादर करणार आहोत, परंतु सुरुवातीला विनोदाने सुरुवात करूया. ग्रामीण भागामध्ये नवरात्र उत्सव असतो आणि नवरात्र उत्सव असल्यामुळं एका खेडेगावातील आपल्या आजीनं उपवास धरलेला असतो. आजीचा उपवास असतो, त्याच्यामुळे एक केळ खाते रस्त्यावर टाकते, दुसरं केळ खाते त्या दुसऱ्या केळाची साल रस्त्यावर टाकते, असा आजीचा उपक्रम चालू असतो. आणि शहरातून मॅडम ज्या येतात त्या तुरु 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 चालत येतात. चालत येत असताना मॅडमचा पाय त्या केळीच्या सालीवर पडतो आणि मॅडम धपकन खाली पडतात. मॅडम खाली पडल्यानंतर आजीला खूप हसू येतो, मग ती बया पडली, बया पडली, बया पडली, आणि जोराने आजी हसते. मॅडमला ह्याचा खूप राग येतो आणि मॅडमला राग आल्यानंतर मॅडम म्हणते don't talk, हसू नकोस. आता आजीला काही इंग्लिश येत नाही. आजी म्हणते बया किरडीवाली एका सालीनं पडली ती पडली ना, अजून दोन टाक म्हणते, हाय का काय हिला लाज बीज मी दिला. असा हा विनोदाचा भाग असतोय. यानंतर मित्र हो, ग्रामीण भागामध्ये लग्न समारंभामध्ये एक लग्न असतं आणि लग्न समारंभामध्ये नवरी विनोदाने नाव घेते, मंडपाच्या दारी पडले बाबळीचं खुडूक, मंडपाच्या दारी पडले बाबळीचं खुडूक, आणि ते आहे तर त्या टिक्क्या म्हशीचं रेडूक, ते आहे तर त्या टिक्क्या म्हशीचं रेडूक. आता नवरदेवाला पण राग येतो, अरे हिनं नाव असं घेतलं मग नवरदेव नाव घेतो. मंडपाच्या दारी साखरेचं पोतं उसवलं, मंडपाच्या दारी साखरेचं पोतं उसवलं आणि ह्या काळीनं मला पावडर लावून फसवलं, ह्या काळीनं मला पावडर लावून फसवलं. मित्र हो, आपल्या भागामध्ये कधी भविष्य पाहणारा आलेला असेल आणि त्या भविष्य पाहणाऱ्याचा आवाज कसा असतोय तर त्याचा आवाज मी सादर करतोय.
आईच्या जिंदगीचं कल्याण करीन, खरं कधी बोलणार नाही, खोटं कधी सांगणार नाही. दिसायला भोळाय पण अंगातले चाळाय बाळाच्या. नशीब ह्याच्या डॉक्टर बायको मिळणार आहे ह्याला. आई शपथ पोटासाठी नाही करत बाबा, तुला खरं सांगतो, दिसायला लय भोळाय पण अंगात लय चाळाय. जिंदगीचं कल्याण करीन तुझ्या. आई दे 2 रुपये तरी दे पोटाला. लय रे भाग्यवान आहे तू. आई छान जिंदगीचं कल्याण करीन, आई छान भविष्य वागणार. हाय का मावशी घरात? कुठे गेली? बाहेर ये तू मावशी. पांढरं कापाळ काय दाखवतोय, वाट वाट कलर काय दाखवतोय, चांगलं कलर दाखवू ना.
असा हा भविष्य पाहणाऱ्यांचा आवाज असतोय. यानंतर मित्र हो, अशोक सराफ साहेब ज्यावेळेस धुमधडाका पिक्चरमध्ये महेश सरांची वडिलांची भूमिका करून जातात आणि त्यांचा आवाज कसा असेल.
दिल्ली, कलकत्ता, मद्रास, बेंगलोर कंपन्या कोणाच्या? तुमच्या? <laughs> माझ्या. <laughs> दिल्ली, कलकत्ता, मद्रास, बेंगलोर कंपन्या कोणाच्या? माझ्या. <laughs> मला महेश, लहानपणी महेशला मी सर्कस बघायला घेऊन गेलो तर म्हणतो कसा, दीदी मला हत्ती हवा. मग मी त्याला हत्ती घेऊन दिला. असा हा महेश.
तर असा अशोक सराफ साहेबांचा आवाज असतोय. यानंतर मित्र या ठिकाणी पोलिसाची शिट्टी असते आणि पोलिसाच्या शिट्टीचा आवाज कशा पद्धतीने असतोय, त्या पोलिसाच्या शिट्टीचा आवाज तर असा हा पोलिसाच्या शिट्टीचा आवाज असतोय. रेल्वे बारामतीचं रेल्वे इंजन आपल्या पुण्याच्या दिशेने चाललेलं आहे आणि पुण्याच्या दिशेने जात असताना त्या रेल्वे इंजिनचा आवाज कसा असेल ते सादर करतो. रेल्वे इंजन. तर अशा पद्धतीनं त्या रेल्वे इंजिनचा आवाज असतोय. आपल्या ग्रामीण भागामध्ये आपल्या कचरा गाडी येते आणि कचरा गाडी आल्यानंतर त्या कचरा गाडीच्या अलाउन्सिंगचं ॲम्ब्युलन्सचा आवाज कसा असेल ते सादर करतो. यानंतर मित्र सयाजी शिंदे साहेब आलेले आहेत आणि सयाजी शिंदेचा तांबव्याचा विष्णू बाळा या चित्रपटातील आवाज कसा असेल ते सादर करतो. सयाजी शिंदे.
सरकार माझ्या बंदुकीचा धाक या गरिबांना नव्हता. सरकार माझ्या बंदुकीचा धाक या गरिबांना नव्हता, या माझ्या बंदुकीचा धाक या पिसाळ्या जनावरांना होता. पाठीला पाठ देऊन आलेला भाऊ, पाठीला पाठ देऊन आलेला भाऊ पण गोळी घालून खलास केला. माय बाप मला जी सजा द्यायची ती सजा देऊ शकता.
असा हा सयाजी शिंदेचा आवाज असतो. तर यानंतर मित्र तात्या विंचू यांचा आवाज कसा असेल दिलीप प्रभावळकर साहेबांचा, तर तात्या विंचूचा आवाज सादर करतोय.
ओम क्लीम स्लीम भगनी भुगे भगमासे भटनी भागोदरी भट स्वाहा लक्षात तात्या विंचू. ओम क्लीम स्लीम भगनी भुगे भगमासे भटनी भागोदरी भट स्वाहा लक्षा माझा आत्मा तुझ्यात, तुझा आत्मा माझ्यात.
अशा पद्धतीनं तात्या विंचू साहेबांचा या ठिकाणी आवाज असतोय. यानंतर मित्र या ठिकाणी नाना पाटेकर साहेब आलेले आहेत आणि नाना पाटेकर साहेबांचा आवाज कसा असेल.
अरे काय तुम्ही हसताय का नाही बाबा? टाळ्या कोणी वाजवाना झालं. फुल टू प्रमोशनचं नाव बारामतीत नाद करायचं नाही नाद. आणि म्हणून
अरे जियो भाई चलो, साला एक मच्छर आदमी को हिजड़ा बना देता है. कलम वाली बाई, कलम वाली बाई अखबार सिखाती है, सुबह बच्चे उठ पर उस पर हकते हैं. यानंतर सुरेश वाडकर साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि सुरेश वाडकर साहेबांचा आवाज कसा असेल?
माझ्या मना लागो छंद गोविंद, माझ्या मना, माझ्या मना लागो छंद गोविंद, नित्य गोविंद.
यानंतर सोनू निगम साहेब आलेले आहेत आणि सोनू निगम साहेबांचा आवाज कसा असेल?
जू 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 जू. हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद फारे. जू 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 जू.
आमचे फुल टू प्रमोशनचे सन्माननीय चेतन मोहिते सर यांची म्हैस सुटलेली आहे आणि त्या म्हशीचा आवाज कसा असेल सादर करतो. धन्यवाद. यानंतर मित्र, लहान बाळ आपण दवाखान्यात नेतो, डॉक्टर इंजेक्शन देतात आणि इंजेक्शन दिल्यानंतर लहान बाळ रडतं, त्या लहान बाळाचा आवाज कसा असेल ते सादर करतोय. लहान बाळ रडलेला आवाज. असा लहान बाळ रडलेला आवाज असतोय. यानंतर मित्र, आपण वेगवेगळ्या आवाजाकडे जात असतोय आणि आवाजाकडे जात असताना या ठिकाणी मकरंद अनारसपुरे साहेब आलेले आहेत.
आईला काय सांगाव, या बारामतीचं काय नाव आहे शरद पवारांमुळं का नाही आमच्या बारामतीला लय सोन्यासारखं आहे बाबा. <laughs> अन काय सांगा यो रंभा, काय ती स्वर्गातली मजा अन काय ती माणसं. <laughs> तुझं तर काय ध्यान झालं नाही म्हणून मी म्हणतो अगं अयो, <laughs> अगं भयो, केवढा मोठा त्यो रंभ्या. रंभ्याचं काय सांगायचं, स्वर्गाचं अशी हवा झाली की मी असा वाऱ्यावरच उडत होतो. <laughs>
असा हा मकरंद सरांचा आवाज असतोय. यानंतर मित्र हो, आपण सैराटमधली शिट्टी कधी वाजली असेल, ऐकली असेल धून, तर सैराटची धून जी आहे ती सैराटची शिट्टीमध्ये धून कशी असते ते सादर करतोय.
अशी ही सैराटची धून असते. यानंतर सचिन तेंडुलकर साहेब ज्यावेळेस बॅटिंग करत असतात आणि त्यावेळेस टॉनी ग्रेगचं समालोचन कसं असतं, इंग्लिशमधून कॉमेंट्री कशी असते, तर टॉनी ग्रेग साहेबांचा आवाज कसा असेल ते सादर करतोय त्यांच्या शैलीत.
Oh no, India taking Pakistan when the international cricket match will leap in Pakistan Mumbai. Oh, Sachin Tendulkar as the captain of the Indian team came to play in stage and oh no, into the game in full and Sachin Tendulkar, the captain of the Indian team, came to play in stage. Oh, the man of the blast, man of the match and master blaster, Indian cricketer Sachin Tendulkar.
असा हा टॉनी ग्रेग साहेबांचा त्यांच्या शैलीमधला आवाज असतोय. नंतर सागरी वारा असतं आणि त्या सागरी वारं कसं असतंय, त्या सागरी वाऱ्याचा आवाज. अशा पद्धतीनं त्या सागरी वाराचा आवाज असतोय. यानंतर ग्रामीण भागामध्ये आपल्या म्हणजे पाळीव कुत्रं असतं, ते कुत्रं ओरडतं आणि ते कुत्रं कसं असतं, त्याचा भुकल्याचा आवाज. यानंतर आपल्या बारामती शहरामध्ये आपण कधी फिरत असताना गाढव येतं आणि गाढव येत असताना त्या गाढवाचा किंकळण्याचा आवाज कसा असतो, त्या गाढवाचा आवाज. यानंतर मित्र कोंबडीचा आवाज कसा असतो ते सादर करतो. कोंबडीला आपण पकडत असतो आणि कोंबडी पळते आणि कोंबडी पकडत असताना तो कोंबडीचा आवाज.
अशा पद्धतीनं त्या कोंबडीचा आवाज असतोय. त्यानंतर मित्रो, वासुदेव आपल्या सकाळच्या प्रहरी येत असतो आणि वासुदेवाचा आवाज कसा असेल?
वासुदेवाला आता वासुदेवालाई, वासुदेवाला आता वासुदेवालाई, नंदी बैलवाला आला, नंदी बैलवालाई, सकाळच्या पारी हरिनाम बोलाई, वासुदेवाला तर वासुदेवालाई, वासुदेवाला तर वासुदेवालाई, नंदी बैलवाला आला, नंदी बैलवाला, नंदी बैलवाला आला, नंदी बैलवालाई, वासुदेवाला तर वासुदेवालाई, वासुदेवाला तर वासुदेवालाई.
यानंतर मित्र हो, आपल्या ग्रामीण भागामध्ये फेरफटका मारण्यासाठी, आपले विक्री करण्यासाठी कंगवा सुया हे विकण्यासाठी एक मावशी येते आणि त्या मावशीचा तिच्या शैलीमध्ये तिचा आवाज कसा असेल?
या डुडू काय करते रे तू? या डुडू काय करे? सुया गे, बिबा गे, दाबन गे, कांगवा गे, दातवान गे. ये डुडू, या डुडू आला. डुडू डुडू कुठे गेले? तुझ्या डुडूला घेऊन जाऊ का गे? डुडू, ए डुडू, ए सुया गे, कंगवा गे, बिबो गे, दाबून गे, कांगवा गे, दातवान गे, गे ग गे, पोट्याला दे 2 रुपये दे.
अशा पद्धतीनं त्या मावशीचा विक्रीचा आवाज असतोय. यानंतर मित्र हो, शेवटच्या सत्रामध्ये देवाची काही गीतं या ठिकाणी आपण मी गातोय आणि आपले सर्वांचं पुन्हा एकदा फुल टू प्रमोशनच्या यूट्यूब चॅनलवर मला आपली कला करण्याची संधी दिली त्याबद्दल बारामतीतील कलाकारांना मी बाळू बनसोडे सर्वांचा आभारी आहे.
तर मित्रांनो, आपण हा संपूर्ण व्हिडिओ पाहिला असेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या बारामतीचा लाडका कलाकार, एक व्यक्ती एक अनेक आवाज असा हा कार्यक्रम घेऊन हा कलाकार नवरात्र उत्सव असेल, गणेश उत्सव असेल किंवा असे वेगवेगळे मनोरंजनाचे कार्यक्रम घेऊन आपल्या भेटीसाठी येत असतो. तर हा कार्यक्रम आपणाला कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला चॅनलला विसरू नका. या कलाकाराचं एक वैशिष्ट्य म्हणजे हा कलाकार आपल्या चॅनलवरती जर गुरुवारी आपल्या भेटीला येणार आहे, आपल्याला मनोरंजन करणार आहे, आपल्याला हसवणार आहे. आपल्या डोक्यावरती जो कामाचा ताण असेल, वेगवेगळे ताण असतील तर ते ताण सगळे विसरून हा 15 मिनिटाचा कार्यक्रम आपण नक्की पहा. बाळासाहेब बनसोडे यांच्यासाठी नक्कीच लाईक झालं पाहिजे, शेअर झालं पाहिजे, सबस्क्राईब झालं पाहिजे. बाळासाहेब बनसोडे यांचा संपर्क आहे.
असं म्हणतात, माझा नंबर लिहून घ्या, 9860 आणि 1 बोकड 2 5. दुसरा माझा नंबर लिहून घ्या, 9817 आणि मारा नाव कुठं पण उतरा. <laughs> तेव्हा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.